काय घटना होती दादा?
सकाळी मी आपल्या घरून 8 वाजता शेतात आलो, गट नंबर 549मध्ये. आणि मी त्यांना बोललो की का रे तुम्ही उठले नाही का, असं हिंदीमध्ये वाक्य बोललो मी. आणि दरवाजा लोटला मी. दरवाजा लोटल्यावर मला त्यांची परिस्थिती वाईट दिसली. त्यांच्या तोंडाला रक्त आलेलं होतं. मी त्यांना सर्वांना बघितलं आणि सीधा पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला पोलिसांना कळवलं मी ना की माझ्या शेतात असं अशी घटना घडलेली आहे.
किती वर्षापासून होते कामाला?
हे माझ्याकडे कमीत कमी 7-8 वर्षापासून होते.
कुठले होते रहिवासी काय?
हे रहिवासी होते गडी, तालुका बिस्टान, जिल्हा जळगाव, हे आपलं हे जिल्हा खरगोन.
खरगोन जिल्हा.
खरगोन जिल्हा.
असं काही आपसामध्ये त्यांचं बरीच वाटत होतं का?
तसं तर काहीच नाही, कोणाशी वादविवाद नव्हतं.
नेमकं काही घटना हे कशी घडली याचं काही सांगता येईल का?
काही सांगता येत नाही.
तपासातल्या बाबी मी आत्ताच डिस्क्लोज करू शकत नाही. पोस्टमॉर्टम योग्य त्या काळजीसह वरिष्ठ डॉक्टर्स असतील अशा पद्धतीने केलं जाईल. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय ट्रान्सपरंटली आणि इन कॅमेरा प्रोसिडिंगसह केल्या जातील. आमचं जेवढं सहकार्य शक्य आहे, फॅमिलीला मदत आणि सहकार्य पोलिसांच्या दृष्टीने शक्य आहे ते सगळं करण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. रावेर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बोरखेडा या गावाच्या शिवारामध्ये एका शेतामध्ये चार अल्पवयीन मुलांची हत्या झाल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसत आहे. या मुलांची सर्व चारीच्या चारी, यामध्ये दोन मुलं आहेत आणि दोन मुली आहेत, तर यांची धारदार शस्त्राने हत्या केलेली आहे. या घटनेच्या संदर्भात FIR Raver police स्टेशनला 302 IPCच्या अंतर्गत दाखल केली जात आहे आणि याचा पुढील तपास हा डायरेक्ट IPS अधिकारी ASP Jalgaon Kumar Chinta यांच्याकडे देण्यात येत आहे. माननीय IG Nashik range यांच्या आदेशान्वये आपण एक SIT टीमचं गठीत यामध्ये करतोय, जे तपास कुमार चिंता IPS यांच्याकडे असेल आणि त्याच्या अंतर्गत चार PI दर्जाचे अधिकारी त्यांना या तपासामध्ये सहकार्य करण्यासाठी असतील. फॉरेन्सिक एव्हिडन्स, सायंटिफिक एव्हिडन्स, त्याचप्रमाणे इंटरोगेशन आणि घटनास्थळ आणि इतर बाबी, ह्या प्रत्येक बाबीचं त्यामध्ये आम्ही कामाचं वाटप करून या गुन्ह्यातील आरोपींना शोधण्याचं आणि तात्काळ अटक करण्याचं एकंदरीत नियोजन केलेलं आहे. हा सगळा <clears throat> जो मुद्दा आहे तो तपासाचा आहे. त्या तपासात येणाऱ्या बाबी आहेत, ते जसा तपास प्रोग्रेस होईल त्यानुसार आपल्याला.
कोणत्या हत्यारांचा वापर झाला सर यात?
इथे घटनास्थळावर एक कुऱ्हाड आम्हाला मिळालेली आहे, तर तिचा घटनास्थळ पंचनामा सुरू आहे आणि त्या शस्त्रानेच वार केल्याची एकंदरीत प्राथमिक दृष्ट्या दिसून येते.
संशयित आरोपी होता असं तुम्हाला समजा, संशयित आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहे का?
हा तपासाचा भाग आहे. मी हे आता
सर, यासाठी आरोपी शोधण्यासाठी आपण काही पथक तयार करून पाठवणार आहात का?
ही पथकं जी आहेत, म्हणूनच सांगितलं की SIT, special investigation team गठीत केलेली आहे. त्यामध्ये 4 PI दर्जाचे अधिकारी आहेत. त्यांना या आरोपी निष्पन्न करून अटक करण्याचं कामकाजही देण्यात आले.
आज जी रावेर तालुक्यामध्ये रावेरपासनं काही अंतरावर एका शेतामध्ये चार मुलांची हत्या झालेली आहे, ती अतिशय वाईट घटना जळगाव जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. आणि ज्यावेळेस मला ही माहिती पडल्यानंतर मी ताबडतोब तिथल्या DySPंशी फोन करून त्यांना ह्या संदर्भात सगळी चौकशी करायला लावली आणि आता त्यांनी काही चार पाच आरोप्यांना त्यांनी आता ताब्यामध्ये घेतलेलं आहे. याच्यामध्ये असं लक्षात येतं आहे की ज्या कुटुंबामधलेच काही फॅमिली फ्रेंड जे होते, त्या कुटुंबातले जे मित्र होते, त्यांनीच ही घटना घडवून आणलेली आहे असं लक्षात येतं आहे. आता त्याची चौकशी सुरू आहे आणि अधिकाऱ्यांना आता मी पण त्या घटनास्थळी आता काही वेळात पोहोचणारच आहे. पण हे जे काही प्रकार घडलेला आहे, अतिशय वाईट घडलेला आहे. त्याच्यामध्ये दोन मुली होत्या आणि दोन मुलं होते आणि त्यांची कुऱ्हाडीने गळा चिरून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. काही लक्षात असं पण येत आहे की 13 वर्षाच्या मुलीवर रेप म्हणजे झालेला आहे असेही काही तिथं वाटतं आहे, तर त्याची पण आम्ही चौकशी करायला लावलेली आहे. आणि जे कोणी आरोपी याच्यामध्ये असतील त्या आरोपींवर कठोर कारवाईचे आदेश एक खासदार म्हणून नक्कीच मी दिलेले आहे आणि याची पूर्ण माहिती घेऊन काय काय होतं याच्याकडे माझं लक्ष राहील.